तर मुंबई महानगरपालिकेवर महापौर कोणाचा यावरून दावे प्रतिदावे केले जात आहेत. तिसरीकडे सर भाजप असं म्हणतोय की ठाकरे ब्रँड जो आहे तो बाळासाहेब ठाकरेंसोबतच गेलेला आहे, त्यामुळे ठाकरे ब्रँड किंवा ह्या ज्या चर्चा होत आहेत ते आत्ताचे जे दोन ठाकरे आहेत, uddhav thackeray, raj thackeray यांना सूट होत नाही. काय वाटतं, खरंच परिस्थिती अशी आहे का की ठाकरे ब्रँड हा बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतच होता आणि तो तिथूनच निघून गेलाय? काय वाटतं?
भाजप आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नातं जे आहे ना, ते जर का थोडंसं आपण इतिहासात गेलं तर फार वेगळ्या पद्धतीचं आहे. आज भाजप हा हिंदुत्ववादी पक्ष स्वतःला म्हणवत असला किंवा तसा शिक्कामोर्तब सुद्धा मतदारांनी 2014च्या निवडणुकीत, 2019च्या निवडणुकीत, 2024च्या लोकसभा निवडणुकीत केला असला तरी हिंदुत्वाचे खरे पुरस्कर्ते हे भाजप नेत्यांच्या आधी बाळासाहेब ठाकरेच राहिले. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनीच महत्वाचे नारे हे हिंदुत्वाचे दिले. एवढंच नाही तर शिवसेना भाजप ही युती ज्या विलेपार्ले पोटनिवडणुकीतून झाली 1987च्या, 31 डिसेंबर 1987ला पोटनिवडणुकीचा मतदान झालं. म्हणजे विलेपार्ले विधानसभा पोटनिवडणूक लागली का, तर तेव्हाचे जे तत्कालीन काँग्रेसचे आमदार होते हंसराज घोगरा यांचं निधन झालं आणि मग तिथे बाळासाहेब ठाकरेंनी त्यांचे मित्र असलेले रमेश प्रभू यांना अपक्ष उभं केलं. बाळासाहेब ठाकरेंनी रमेश प्रभूंचा अक्षरशः स्वतःच निवडणूक लढवत असल्यासारखा प्रचार केला आणि त्यांच्या समोर जे काँग्रेसचे उमेदवार होते ते काँग्रेसचे मुंबईतले जुने जाणते नेते होते प्रभाकरराव कुंटे. बाळासाहेबांनी तेव्हा प्रचार करताना हिंदुत्वाचा आसरा घेतला आणि बाळासाहेबांनी हे नारे दिलेले आहेत जे मी आता वाचून दाखवतोय. खूप कमी लोकांना माहिती आहेत की हे नारे कोणी दिले. अनेकांना असं वाटतं की विश्व हिंदू परिषदेचा त्याच्यावरती ठपका आहे. नाही, बाळासाहेबांनी विलेपार्ले पोटनिवडणुकीच्या प्रचारात पहिल्यांदा ही घोषवाक्य जी आज हिंदुत्वाचे नारे म्हणून जगभर प्रसिद्ध आहेत ती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी उच्चारलेली घोषवाक्य आहेत. त्यामध्ये पहिलं, मंदिर वही बनाएंगे, दुसरं, गर्व से कहो हम हिंदू है. ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची घोषवाक्य आहेत जी ज्यांनी पहिल्यांदा विलेपार्ले पोटनिवडणुकीत 1987ला दिली जानेवारी डिसेंबर महिन्याच्या, आणि 1 जानेवारी 1988ला या पोटनिवडणुकीचा निकाल लागला. या पोटनिवडणुकीचा निकाल लागला त्यामध्ये जे बाळासाहेब ठाकरे यांचे मित्र असलेले अपक्ष उमेदवार होते ज्यांना शिवसेना आणि भाजपचा पाठिंबा होता ते रमेश प्रभू हे जिंकले. पण प्रभाकर कुंटे हे आधी हायकोर्ट आणि नंतर सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टात मग बाळासाहेब ठाकरे आणि रमेश प्रभू या दोघांनाही दोषी धरलं. आणि सुप्रीम कोर्टाचं निरीक्षण असं आहे दोषी धरताना की आम्ही हिंदूंच्या रक्षणासाठी ही पोटनिवडणूक लढत आहोत, आम्हाला मुस्लिम मतांची पर्वा नाही, हा देश हिंदूंचा आहे आणि तो त्यांचाच राहणार, हे जे विधान आहे बाळासाहेब ठाकरेंचं, हे सुप्रीम कोर्टाच्या निकालात लिहिलं गेलं जेव्हा दोषी धरलं गेलं. आणि मग त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की पुढे बाळासाहेबांना 6 वर्षासाठी निवडणूक बंदी, मतदान बंदी केली गेली. 8 वर्षानंतर मग बाळासाहेबांनी 2007च्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत पहिल्यांदा मतदान केलं. 2004ची लोकसभा, त्यानंतर 2004ची विधानसभा, त्याच्या आधी 1999ची विधानसभा, लोकसभा या निवडणुकांमध्ये बाळासाहेब ठाकरेंना मतदान बंदी होती, मतदान करता आलं नाही. त्यांचं मतदान पत्र किंवा मतदान ओळखपत्र हे सस्पेंड होतं आणि मग ते खुलं झाल्यावरती त्यांनी 2007च्या मुंबई महापालिकेच्याच निवडणुकीत पहिल्यांदा मतदान केलं. सांगायचं हे आहे की भाजपला हे माहिती आहे की हिंदुत्वाचा वसा हा जसा भाजपनं घेतलेला आहे जनसंघापासून, किंवा जनसंघापासून भाजपची स्थापना 1980ची आहे. 1988ला युती झाली या पार्ले पोटनिवडणुकीनंतर, जेव्हा रमेश प्रभूंचा विजय झाला आणि बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट हे तेव्हापासून त्यांना ते बिरुदावली चिटकली आणि मग बाळासाहेब ठाकरेंबरोबर भाजपचे नेते, नंतर मग नरेंद्र मोदी आले, ज्यांनी हिंदुत्वाचा पुरस्कार केला. ते 2001ला गुजरातचे मुख्यमंत्री झाले. 2002च्या दंगली आणि ते सगळं पार्श्वभूमीवरती बाळासाहेबांनीच नरेंद्र मोदींना पूर्णपणे पाठिंबा जाहीर केला. वास्तविक पाहता तेव्हा पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी हे तर राजधर्म ऐकवत होते नरेंद्र मोदींना, ते अडचणीत आले होते. बाळासाहेबांचा कणखर पाठिंबा हा नरेंद्र मोदींना होता. त्यामुळं भाजपचे लालकृष्ण अडवाणी असतील किंवा मुरली मनोहर जोशी असतील किंवा अटल बिहारी वाजपेयी असतील, अगदी प्रमोद महाजन असतील, यांचं काही चाललं नाही. नरेंद्र मोदींची गुजरातची गद्दी म्हणजे खुर्ची ही शाबूत राहिली. हा इतिहास. मग असं काय झालं की आत्ता एकाएकी मागच्या भाजपच्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जाणीवपूर्वक Thackeray Brand हा असा नाहीच आहे आता, जो काही Thackeray Brand होता तो स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर गेला. हे दोन बंधू एकत्र येणे म्हणजे हा Thackeray Brand नाही, ही संधी साधू युती असणार आहे असं devendra fadnavis म्हणालेले आहे. आता याला एनकॅश करण्याची वेळ ही ठाकरे बंधूंची आहे. ठाकरे बंधूंना हे माहिती आहे की devendra फडणवीसांनी एक आयतं कोलीत त्यांच्या हातात दिलेला आहे. जेव्हा तुम्ही Thackeray brand in Mumbai और महाराष्ट्र म्हणता तेव्हा तो प्रबोधनकार ठाकरेंपासून सुरू होतो. प्रबोधनकार ठाकरेंचं खरं कार्य इतकं चांगलं आहे आणि इतकं मोठं आहे की ते एनकॅश करण्याचं धाडस दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये नाही आहे, कारण तिथे संधी साधूपणाला वाव नाही आहे. इतके ते कणखर भूमिका घेणारे प्रबोधनकार ठाकरे होते. अगदी स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा प्रबोधनकारांचं सोयीचं तेवढं घेतलेलं आहे, सगळंच घेतलेलं नाही, कारण ते अडचणीचं आहे.
भाजपला हेही माहिती. पण जेव्हा ठाकरे बंधू असा विषय येतो तेव्हा साहजिकच स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विषय येतो. त्यांची लेगसी, त्यांचे बायोलॉजिकल वारसदार हे जेव्हा चालवतात तेव्हा शिंदे सेना ही नील होते. अनेक जाणकारांचं असंही म्हणणं आहे की भाजपच्या या मागच्या 10 दिवसातल्या मेळाव्यामध्ये मुंबईतल्या जाणीवपूर्वक ठाकरे ब्रँड हा काहीच नाही असं म्हणणे म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिंदे सेनेची बार्गेनिंग पॉवर मुंबईमध्ये कमी करणे असा प्रयत्न devendra fadnaviसांनी केला अशी पण चर्चा आहे. कारण ही बाब तर नक्की आहे की मुंबईच्या मतदारांसमोर त्यातल्या त्यात 38% मराठी मतदार आणि 19% मुस्लिम मतदार प्लस बाकीची जी टक्केवारी तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की 17% ही उत्तर भारतीय मतं आहेत, त्यानंतर 16% ही 17% ही उत्तर भारतीय मतं आहेत, त्यानंतर गुजराती राजस्थानी मतं ही 15% आहे, दक्षिण भारतीय 6% आहे आणि ख्रिश्चन मतं 3%, सिंधी बंगाली पारसी मतं ही 2%. तर याचा मतांचं जर कंपोजिशन केलं तर उत्तर भारतीय मतं जी आहेत त्यामध्ये सुद्धा ज्यांच्या इथे 3 पिढ्यांच्या वर लोक आहेत की जे इथले मुंबईकर आहे आणि 2004ची जी मोहीम शिवसेनेनं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात राबवली होती तेव्हा मी मुंबईकर हे कॅम्पेन छेडलं होतं. तेव्हा इथलं वसलेला ज्याच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, जो मतदान करू शकतो मुंबईमध्ये, तो सगळा मुंबईकर. आणि आता मुंबईकर ते मराठी माणूस असा तो विषय हे ठाकरे बंधू नेणार आहेत. मला आता मनसेच्या अगदी इंटरनल कोअरमधनं माहिती मिळाली आहे, कदाचित त्यांनी ऐकलं तर ते चिडतील. त्यांनी सुद्धा आता हीच भूमिका घ्यायचं ठरवलेलं आहे की मराठीच्या ऐवजी मुंबईमध्ये राहून जो मराठीचा पुरस्कार करेल, मग तो परप्रांतीय जरी असेल पण तो मुंबईकर आहे आणि त्याला मतदानाचा हक्क आहे, तो सगळा मराठी, अशी भूमिका ठाकरे बंधू एकत्र आल्यावर घेणार आहेत. तेव्हा भाजप समोर महाराष्ट्र धर्म, मराठमोळी मुंबई, मुंबईमध्ये मराठी बोलणे हा विषय जास्त कसा पुढे नेता येईल असा प्रयत्न ठाकरे बंधूंचा राहणार आहे. आणि जे विधान हे devendra fadnaviसांनी केलंय, ठाकरे ब्रँड हा फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचाच ब्रँड होता असं म्हणून त्यांनी शिंदे सेनेची ताकद ही पूर्णपणे निकामी केली आहे असं भाजपच्या नेत्यांना वाटतंय. कारण बार्गेनिंगमध्ये भाजप जेव्हा निवडणूक लढतं ना तेव्हा एका एका वार्डाचा विचार करतं. जसं मी तुम्हाला सांगितलं की 2017चं डिलिमिटेशन तेच आता कायम असल्यामुळे भाजपला जवळपास 59 वार्ड हे फेवरेबल आहे आणि त्याचा परिणाम हा 2017च्या निवडणुकीच्या निकालामध्ये दिसलाय. केवळ 2 जागांचा फरक हा शिवसेना आणि भाजपमध्ये राहिला होता. 84 जागा शिवसेनेला, 82 जागा भाजपला मिळाल्या होत्या. तेव्हा ठरवलं असतं तर फोडाफोडी करून मनसेची मदत घेऊन भाजपचा महापौर कसाही बसला असता, पण तेव्हा सत्तेत शिवसेना ही भाजप बरोबर होती. त्यांचे 5 कॅबिनेट मंत्री, 7 राज्यमंत्री असल्यामुळे भाजपने सांगितलं नको, प्रयोग सध्या नको.
आता तसं नाहीये. आता पहिल्यांदा भाजप दोन्ही ठाकरे बंधूंच्या विरोधात लढणार. पहिल्यांदा मुंबई महापालिकेमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात मुंबई महापालिकेला भाजप लढणार आहे. तेव्हा भाजपला सगळ्यात मोठा केकवाक आहे आणि सहज आता त्यांचा भगवा हा मुंबई मुख्यालयावरती महापालिकेच्या लागणार आहे असं नाही. कारण ही निवडणूक, या निवडणुकीचं वैशिष्ट्यच हे आहे की ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात भाजप पहिल्यांदा मुंबई महापालिका निवडणूक लढते आहे आणि दोन्ही ठाकरे एकत्र येत असतील तर त्यांची ताकद वाढते आहे. मुंबई मतदार हा भावनिक मतदार आहे, ती भावनिकता त्या मतदारांमध्ये मतदानात येऊ शकते याचा विचार करून भाजप एक एक जागा लढवताना विचार करते आहे. एक एक जागा ही शिंदे सेनेला द्यायची, कुठं द्यायची याचा विचार करते आणि त्याच्यामध्ये हे जे विधान आलेलं आहे त्यांनी आयतं कोलीत ठाकरे बंधूंना आलं असं जरी वाटत असलं तरी भाजपचा नेमका गेम प्लॅन काय, एक चाचपणी करून तर नाही बघितली ना, असं सुद्धा बोललं जात आहे. मला तेच वाटतंय की एक चाचपणी केलेली आहे की ठाकरे ब्रँड हा रिवाईव्ह होतो तर किती.